नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव नगर परिषदेच्या उमेदवारी अर्ज सादर करण्याच्या आज शेवटच्या दिवशी नगराध्यक्ष पदासाठी 4 अर्ज तर नगरसेवक पदासाठी एकूण 35 उमेदवारी अर्ज दाखल झाले. यामध्ये यादव आघाडी, जनसुराज पक्ष आणि ताराराणी आघाडीने शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केले. तर नगराध्यक्ष पदासाठी यादव पॅनल, जनसुराज्य शक्ती पक्ष, सहवंचित बहुजन आघाडी, सकल मराठा सेना पक्षाने उमेदवार उभे केले आहेत. हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव नगर परिषदेची निवडणूक प्रतिष्ठेची करण्यात आली आहे. यामध्ये यादव आघाडीच्या वतीने नगराध्यक्ष पदासाठी विद्याताई गुलाबराव पोळ, जनसुराज्य शक्ती पक्षाकडून प्रविता शिवाजीराव सालपे, सकल मराठा सेना पक्षाच्या वतीने प्रल्हाद दत्तू तालुगुडे, वंचित बहुजन आघाडीकडून तय्यब बशीर कुरेशी यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. तर भारतीय जनता पार्टीच्या इच्छुक उमेदवारांनी यादव आघाडी, ताराराणी आघाडी आणि जनसुराज्य पक्ष यांच्याकडून उमेदवारी घेऊन अर्ज सादर केले. आज यादव आघाडी आणि जनसुराज्य पक्ष, ताराराणी आघाडी यांनी शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केले. आज अर्ज सादर केलेल्यांमध्ये शशिकांत नारायण पिसे, पूजा शंकर सूर्यवंशी, रोहिणी शीतल कोळी, धनराज निवास धनवडे, वैष्णवी धनंजय गोंदकर, सुमन अशोक कोळी, माया प्रल्हाद तालुगडे, शुभांगी राहुल पोवार, सुरेखा महादेव अनुसे, सानिका तेजस अनुसे, संदीप पांडुरंग पाटील, श्रद्धा संदीप पाटील, निवासराव विठ्ठल कदम, नंदा विठ्ठल हिरवे, सावित्री बाळासाहेब घोटणे, राजवर्धन बाबासो पाटील, धीरज रामचंद्र पोवार, सुवर्णा विनायक माने, नाजनीन तौसिफ खाटीक, मनीषा गुरुप्रसाद यादव, अनिता सचिन चव्हाण, अश्विनी रमेश माने, रोहिणी अविनाश जाधव, वैशाली सदाशिव कोपर्डे, स्नेहा मिलिंद सनदी, शबनम इक्बाल मोमीन, प्रवीण मोहनलाल माळी, संतोष तालुगडे, समृद्धी सचिन कुमार पोळ, रंगराव बापूसो पाटील, ललिता संतोष माळी, शहिदा इब्राहिम सय्यद, लता रामदास सूर्यवंशी, सागर नामदेव शिंदे, अभयसिंह भीमराव यादव या उमेदवारांनी अर्ज दाखल केले. यावेळी नगरपरिषद चौकामध्ये प्रचंड गर्दी झाली होती.
नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्या आशीर्वादाने मी आज वडगाव नगरपालिका येथे प्रभाग क्रमांक 8 आणि 1 मधून महिला गटातून मी फॉर्म आज दाखल केलेला आहे.
शिवसिद्ध न्यूजसाठी पेठ वडगावहून विकास कांबळे.